मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मुक्ती महिला सेवाभावी संस्था सातपूर कॉलनी आणि सोनवणे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी दिनांक एकोणतीस जून रोजी महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. डॉक्टर प्रियंका सोनवणे व डॉक्टर पल्लवी उंटवाल यांनी महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी, तसेच चाळीशीनंतर महिलांनी काही प्राथमिक तपासण्या नियमित केल्या पाहिजेत आणि आरोग्याबाबत सजग राहिले पाहिजे अशी माहिती दिली. आजार होण्याआधीच त्यांनी स्वतःची काळजी घेऊन काही प्राथमिक तपासण्या करणे गरजेचे असल्याचे डॉक्टर प्रियंका सोनवणे आणि डॉक्टर पल्लवी उंटवाल यांनी सांगितले.
हॉस्पिटल आणि मुक्ती सामाजिक संस्थेमार्फत आज जे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेले आहे, तर खरं तर काळाची गरज, prevention is better than cure. तुम्ही काही होण्याआधीच काळजी घेणं हे खरं हा खरा उद्देश याचा असतो, काय म्हणजे चेकअप कॅम्पचा असतो आणि तो नक्कीच साध्य होईल आणि जास्तीत जास्त महिला ह्या कॅम्पचा फायदा घेतील आणि स्वतःची काळजी घेतील. मी ह्या तुमच्या कॅम्पला मनापासून शुभेच्छा देते मॅडम.
Thank you.
धन्यवाद.
हॉस्पिटलला जे आरोग्य तपासणी ठेवलेली महिलांसाठी, मी खरंच मॅडमांचे खूप मनापासून आभार मानेल आणि सगळ्यात जास्त मी भदाने ताईंचे आभार मानेल की ताईंचे कार्यक्रम खूप चांगले असतात. मी जे जे कार्यक्रम बघते ताईंचे, भदाने ताईंची खूप चांगले उपक्रम राबवतात. आज त्यांनी एवढी चांगली संघटना तयार केलेली महिलांसाठी, म्हणजे खरंच ताई तुमचा हा ग्रुप बघून मला खूप आनंद होतो. मी खरंच तुमच्यापासून काही गोष्टी शिकलेली <laughs> की महिलांना कसं धरून चालायचं, महिलांशी कसं बोलायचं, हे खरंच ताईंच्या माध्यमातून खूप मला शिकायला मिळालेलं आहे. आणि ताईंचे कार्यक्रम हे खरंच चांगले. मुक्ती महिला म्हटलं म्हणजे खूप प्रत्येक कार्यक्रम कसे घ्यायचे, प्रत्येक हळदी कुंकू असेल, कोणता योगा डे असेल, प्रत्येक कार्यक्रम ताईंच्या माध्यमातून खूप चांगले घेतले जातात. आणि मॅडमांनी तर खूप चांगल्या योजना आज इथं हॉस्पिटलमध्ये किती दिवसाचं शिबिर आहे आपलं?
अगदी दर आठवड्याला असणार आहे मॅडम.
दर हां दर आठवड्याला हे ताई मॅडमांनी, सोनवणे मॅडमांनी खूप चांगलं असं शिबिरची आयोजित केलेले, कारण की महिला आज आजच्या काळात महिलांना खूप गरज आहे. कारण की महिला हे फक्त चूल आणि मूल काळजी घेऊ शकत नाही, कारण की हर हा घरोघरी महिलांची एक परिस्थिती झालेली आहे. कारण की आम्ही बी वावरताना बघतो की महिला फक्त चूल आणि मूल एवढ्यातच राहून गेलेला आहे, कारण की आरोग्याची तपासणीच करत नाही. कारण की महिलांमध्ये जास्त कॅन्सरचे प्रमाण, थायरॉइड हे खूप प्रमाण जास्त महिलांमध्येच दिसतात आपल्याला. कारण की महिला जेव्हा खाल वरच्या टेपपर्यंत खालच्या टेपपर्यंत पोचतोपर्यंत महिलांचं खूप दुर्लक्ष होऊन जातं. ज्याचप्रमाणे आज जिथं मॅडम सोनवणे मॅडमांनी जी योजना चालू केलेली, जे उपक्रम राबवत आहेत, खूप मॅडमांचे मनापासून आभार की आम-
ती काळजी घेतो की जेणेकरून महिलांना स्वास्थ्य लाभावे आणि हातचा उपक्रम आणि हा त्याच्यासाठीच आयोजित केला आहे. कमीत कमी महिला जर समजा तिला जर कळालं तर आपल्याला काही प्रॉब्लेम आहे तर पुढे ती खबरदारी घेते आणि पुढचे विलास सुरू होतात. ते असे अनेक कार्यक्रम आमच्या महिला मुक्ती टीमकडून होत असतात आणि महिला मुक्ती टीमच्या ज्या काही आमच्या कार्यकारिणी आहेत त्या त्या सर्व सदैव आपल्या याच्यासाठी तत्पर असतात. त्या अतिशय मेहनतीने स्वतःच्या घरातला वेळ काढून स्वतःचं सगळं हे करून त्या सगळं करत असतात त्या. त्याच्यामुळे आमची महिला मुक्ती टीम ज्या मुली आमच्या इथे काम करतात ना त्या करतात, सहभागी होतात. आम्ही तर वयस्कर महिला आहोत, पण आमच्या बाजून आमच्या आम्ही तर काय त्यांच्या फक्त सोबतीला आम्ही त्यांच्यासोबत राहतो, पण बाकीच्या ज्या ह्या तरुण युवती आहेत आमच्या याच्यामधल्या, त्या खरोखर खूप हिरिरीने कामं करतात आणि मनापासून काम करतात आणि म्हणून त्यांचं फार फार कौतुक करा असं वाटतं. का अक्षरशः आजारी पडतात त्या.
तिला कुठे नाही सांगितलेलं जायला तरी येते ती.
हो हो खरोखर म्हणजे हे किती आहे का सर्व समर्पण त्याच्यामध्ये दिलं जातं तेव्हाच एखादा कार्यक्रम यशस्वी होत असतो, अन्यथा तो कार्यक्रम यशस्वी होत नाही. आणि आज दहा वर्षाचं रेकॉर्डिंग असं आहे की आमचे प्रत्येक कार्यक्रम यशस्वी झालेले आहेत. का दहा वर्षापूर्वी पूर्ण याच्यामध्ये किंवा अशी एक संस्था नव्हती किंवा असं काही नव्हतं, परंतु दहा वर्षामध्ये खूप खूप छान छान कार्यक्रम झाले. अनेक लोकांनी आमचं कौतुक केलं, अनेक लोक आमच्या कार्यक्रमात भेटी देऊन गेले आणि खरोखर याचा मला अभिमान वाटतो आमच्या मुक्ती टीमचा. परत एकदा.
बोलकर ताईंचं आपण स्वागत करू. तिच्या
आरोग्य तपासणी शिबिराबद्दल डॉक्टर सोनवणे आणि डॉक्टर उंटवाल यांचे रोहिणी नायडू यांनी कौतुक केले. मुक्ती महिला सेवा संस्था नेहमीच असे विविध उपक्रम राबवत असते याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. कार्यक्रमासाठी रोहिणी नायडू, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, फरीदा शेख, सरला जाधव, वैशाली देवरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी योगिता भदाने, मनीषा गवळी, रेखा शर्मा, सुनंदा सोनवणे, शशिकला पाटील, अलका गायकवाड यांनी परिश्रम घेतले. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.